नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत केसरीवाडा. पूर्वी हा वाडा गायकवाड वाडा म्हणून प्रसिद्ध होता. तर हे ठिकाण पूर्वी बडोद्याचे सयाजीराव तिसरे यांचे निवासस्थान होते. ही वास्तू लोकमान्य टिळकांनी इसवी सन 1905मध्ये विकत घेतली. याच वाड्यात लोकमान्य टिळकांनी केसरी हे मराठी वृत्तपत्रे चालू केले. या वास्तूत लोकमान्य टिळकांचे निवासस्थान आहे. तुम्ही बघू शकता, ही आपल्याला जी समोर वास्तू दिसते याच वास्तूमध्ये आजही लोकमान्य टिळकांचे कुटुंब राहते. याच्या समोरच केसरीचे कार्यालय आहे. तर आपण बघूया पूर्ण केसरीवाडा व लोकमान्य टिळकांच्या काय आठवणी जतन येथे करून ठेवलेल्या आहेत. हे छपाई यंत्र लोकमान्य टिळकांनी लंडनमधून आणले होते. या वाड्याला स्वातंत्र्यवीर सावरकर, न. ची. केळकर, श्रीमती इंदिरा गांधी, ज्ञानी झैलसिंग, प्रतिभाताई पाटील, सुमित्राताई महाजन अनेक मान्यवरांनी भेट दिलेली आहे. अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असलेला हा वाडा गेल्या 116 वर्षापासून आपल्या दिमागात उभा आहे. स्वातंत्र्यप्राप्ती, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, गोवा मुक्ती संग्राम यासारख्या चळवळी, तसेच खडकवासला धरण फुटल्यामुळे पुण्यात आलेला महापूर यासारख्या आपत्तीत महत्त्वाची भूमिका या वाड्याने बजावली आहे. आपण बघतोय लोकमान्य टिळकांची अभ्यासिका आहे तशीच जतन करून ठेवलेली आहे. आपल्याला खूपच अभिमानाची गोष्ट आहे की त्यांच्या वापरण्यात आलेल्या वस्तू, बेड असेल, टॉवेल असेल, सागवानी खुर्ची असेल, छोटा टीपॉय, त्यांचे पादत्राणे, हे सर्व आपल्याला आजही पाहायला मिळते. ही त्यांची दैनंदिन वापरातील काही कागदपत्रे आहेत.
आपण बघतोय केसरीच्या पहिल्या अंकापासून आजवर प्रसिद्ध झालेले सर्व अंक येथे मायक्रोफिल्म व मूळ स्वरूपात जतन करून ठेवलेले आहेत. लोकमान्य टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापन करून तिच्या माध्यमातून फर्ग्युसन कॉलेज 1885मध्ये स्थापन केले. सर परशुराम कॉलेज म्हणजेच SP college 1916मध्ये स्थापन केले व इंग्लिश स्कूल पुणे ही 1880मध्ये शाळा स्थापन केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवीनच, असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे म्हणजे लोकमान्य टिळकच. आपण आता बघतोय लोकमान्य टिळकांची वंशावळ, त्यांच्या कुटुंबातील प्रमुख व्यक्ती. बघा, आपल्याला समोर दिसते पूर्ण कुटुंबाचा टिळक घराण्याचा वंशवृक्ष. याच वाड्यात दरवर्षी 10 दिवस गणेशोत्सव साजरा केला जात असे. तेव्हा अनेक सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जात असत. पुण्यातील गणपतीत मानाचा पाचवा गणपती म्हणून केसरीवाडा गणपती ओळखला जात असे. आपण समोर बघतोय मंडाळे कारागृहाची प्रतिकृती. याच मंडाळे तुरुंगात लोकमान्य टिळकांना देशद्रोहाच्या आरोपाखाली 6 वर्षे शिक्षा झाली होती व याच तुरुंगात त्यांनी गीतारहस्य हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. समोर बघतोय आपण त्यांच्या पत्नीचे छायाचित्र.
इथे काही त्यांच्या वस्तू आहेत वापरलेल्या. आपण ही पालखी बघतोय, ही लोकमान्य टिळकांच्या काळापासून आहे. याच पालखीतून गणपती वाजत गाजत आणला जात असत. लोकमान्य टिळकांनी वापरलेल्या काही वस्तू आहेत, आपण बघतो समोरच. त्या काळातील सर्व भांडी आहेत. त्यांच्या नावाचे पोस्टाचे काही तिकीटे पण येत आहेत. हाच तो मानाचा पाचवा गणपती आपण बघतोय. मित्रांनो, अवश्य एकदा भेट द्या.